नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा प्रचार रंगात आला आहे. नगर परिषदा, नगरपंचायती, नगरपालिका यांच्या निवडणुका 2 डिसेंबरला होणार आहे आणि 2 डिसेंबर म्हणजे आता एक आठवडा राहिला आहे आणि एक आठवडा हा मालामाल विकली आहे. तुम्ही हा सिनेमा बघितला असेल, धमाल सिनेमा होता तो. मालामाल म्हणजे काय? पैसे. gulabraopatil जे राज्यात मंत्री आहेत, अनेकदा पाणीपुरवठा खात्याचेच मंत्री राहिलेले आहेत, ज्यांच्या खात्याच्या कामकाजाबद्दल दिल्लीमधील केंद्र सरकारसुद्धा खुश नाही आहे. हे भाषणं ठोकण्यामध्ये फार एकदम भाषणं ठोकण्यामध्ये एकदम ते काय म्हणतात ज्याला पॉप्युलर आहेत आणि त्यांच्या भाषणांना टाळ्या पडतात. मग टाळ्या आल्या की हे आणखीनच वाहवत जातात. पाणी पुरवठा खात्याचेच मंत्री आहेत, वाटेल ते बोललेले आहेत आत्तापर्यंत. राज्याचे रस्ते हेमा मालिनीच्या गालाप्रमाणे करू असं म्हणाले होते. कधी ते एखाद्या नेत्याबद्दल वाह्यातपणे बोललेले आहेत. आता ते असं म्हणाले की 2 डिसेंबरला निवडणुका आहेत तर तुम्ही रस्त्यावर झोपा वाटलं तर आणि लक्ष्मी'दर्शन होईल तुम्हाला. लक्ष्मी'दर्शन म्हणजे माहिती आहे, पैशाचं वाटप होईल. आणि ते म्हणाले की आम्हाला माहिती आहे लोक पैसे घेतात, लोक मटण घेतात, तुमचं घ्या, या पक्षाचं घेतील, त्या पक्षाचं घेतील, त्या पक्षाचं घेतील आणि बटन दुसऱ्याचं दाबतील. म्हणजे मटन खातील आणि बटन दुसऱ्याचं दाबतील, पण बटन आमचं दाबा असं गुलाबराव म्हणतात. ते म्हणाले की विधानसभेच्या वेळी आम्ही भरपूर पैसा वाटला असं उघडपणे म्हणाले ते. आणि आम्हाला केवढं यश मिळालं, अजून यश मिळालं असतं, म्हणजे अजून अजून पैसे वाटले असते तर अजून यश मिळालं असतं, असंच त्यांना म्हणायचं. आता गुलाबरावांनी डायरेक्ट असं म्हटल्यावर खरं तर निवडणूक आयोगाने ॲक्शन घ्यायला पाहिजे. तर हा आचारसंहितेचा भंग आहे, आमिष दाखवणं आहे. पण सर्रासपणे आमिष दाखवली जातात, पैशांचं वाटप केलं जातं. कुठल्याही पक्षाचा अपवाद नाही असं आपण म्हणूया, आहेच तसं. पण ज्याच्याकडे सत्ता आहे आणि सध्या ज्यांच्याकडे सत्तेमध्ये प्रचंड पैसा आहे त्या पक्षांनी याच्यात आघाडी घेतलेली आहे. हल्ली असं बोलण्याची पद्धत आहे की सगळेच करतात, हमाम में सब नंगे आहे. पण या सरधोपट्टीकरणामधून काहीच साध्य होत नाही. सध्या काय चाललंय, सध्या कोण दोषी आहेत त्याची कॉलर पकडली पाहिजे प्रथम.
ज्या ज्यावेळी जी जी माणसं पापं करतात त्यांची कॉलर पकडणं आवश्यक आहे आणि त्या कॉलर पकडण्याचं काम मी करतो. मग कोणाला काही वाटो, आपण काही घाबरत नाही कोणाला. बिनधास्तपणे मी बोलतो, बिनधास्तपणे लिहितो, जे काय व्हायचं असेल ते व्हायचं, उद्या. gulabraopatil असं बोलल्यानंतर मग एकनाथ शिंदेंनी सारवासारव सुरू केली. ते म्हणाले तसं त्यांना म्हणायचं नाही, मोठ्या शहरांचा विकास होतो, छोट्या शहरांचा विकास होत नाही आणि तो व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे, असा आमचा प्रयत्न आहे, असं ते म्हणाले. gulabraopatilांना असं काहीच म्हणायचं नव्हतं, ते थेट बोलले होते आणि सरळ म्हणाले होते की विधानसभेत आम्ही पैसे वाटले, लोकसभेच्या वेळेस वाटले होते त्यांनी पैसे. पैसे वाटून मतं विकत घेणं ही यांच्याकडे कला आहे. आता डहाणू पालघर यामध्ये इकडे शिंदे सेना आणि भाजपचा संघर्ष आहे. गणेश नाईक तिथे यांचा कार्यक्रम करणार असं म्हणतायत, कारण तिथे त्यांचं म्हणणं आहे की यांनी भयंकर पापं केलेली आहेत एकनाथ शिंदेच्या पक्षाने, त्यांच्या नेतृत्वाने, म्हणून ते थेट अंगावर घेतात. मग ही रावणाची लंका जाळून टाका असं एकनाथ शिंदे म्हणतात आणि DevendraFadnavis म्हणतात आपण रावण थोडेच होता, आपण तर रामाच्या कुळातले आहोत असं ते म्हणतात. आणि ते एकनाथ शिंदेचं आव्हानच एवढं तुच्छ समजतायत की त्यांच्याकडे दुर्लक्ष करा असं म्हणतात, म्हणजे ते कोणीच नाहीत असं म्हणतात. म्हणजे मला आठवते की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी निवडणूक झाली, ज्यावेळी उद्धव ठाकरे हे महायुतीमध्ये होते, महायुती युतीमध्ये होते, भाजप शिवसेना युती होती, त्या वाघाच्या जबडाचं उघडून आम्ही त्यातले दात मोजतो अशी आमची अवलाद आहे असं DevendraFadnavis म्हणाले होते. त्याला उत्तर उद्धव ठाकरेंनी रोखठोक उत्तर दिलं होतं. पण त्यावेळी उद्धव ठाकरेंचं आव्हान किंवा त्यांच्या पक्षाचं आव्हान मोठं आहे हे त्यांना माहिती होतं. आता हे जे एकनाथ शिंदे बोलत आहेत ते त्यांना माहिती आहे की हे नौटंकी आहे, कारण सतत तक्रार करायला ते अमित शहांकडे जातात, सतत मोदी आणि शहांची तारीफ करतात. उद्धव ठाकरे असं कधीच करत नव्हते की सारखी आरती ओवाळायची. बाळासाहेब ठाकरे वाजपेयी आणि अडवाणींचा संबंध चांगले होते, पण रोज आरती करणं हे त्यांनी कधीच केलं नाही. इक्वल फुटिंगवरती ती सगळी मैत्री होती. खरं तर मोठाच भाऊ होता शिवसेना तेव्हा. आता मात्र शिंदे सेनेला लाचारी करणं, गुलामी स्वीकारणं हे भाग आहे. फक्त निवडणुकीच्या निमित्ताने काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलत आहेत. त्यामुळे DevendraFadnavis यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं साफ. आता मी तुम्हाला सांगतो की यांच्यावरती पैसे वाटपाचे अनेकदा आरोप झाले. खुद्द संजय राऊत ज्यांची आता उणीव भासते, काही म्हणा, ज्या प्रकारे ते अंगावर घेत होते महायुतीला तसं कोणी घेत नाही. त्या संजय राऊतांनी आरोप केला होता की गेल्या मला वाटतं लोकसभेच्या वेळी हेमंत गोडसे यांच्या प्रचाराला एकनाथ शिंदे गेले असताना तिथे काय करोडो रुपयांचं वाटप झालं असा आरोप केला होता. मग काय झालं, पुन्हा जेव्हा दौरा झाला तेव्हा मग निवडणूक आचारसंहिता लागू असल्यामुळे त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी करण्यात आली आणि त्याच्यात काहीच आढळलं नाही. आता त्याच्या अगोदर काय झालं हे माहीत नाही, तेव्हा संजय राऊतांनी आरोप केला होता. पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी सांगितलं की खोटे आरोप आहेत आणि माफी नाही मागितली तर मी खटला करणार, कायदेशीर नोटीस पाठवली. काय झालं त्याचं पुढे? काहीच झालं नाही, काही झालं नाही. अशा नुसत्या बातम्या पसरत होता, काही होत नाही पुढे. पण आरोप संजय राऊतांनी तो केला होता. अजून एक आरोप सांगतो. कसब्याला जी पोटनिवडणूक झाली, रवींद्र धंगेकर त्यामध्ये उमेदवार होते आणि ते त्यावेळी काँग्रेसमध्ये होते. त्यावेळी त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाने पैसे वाटले आणि माझ्या घरातच पैसे वाटण्याचा प्रयत्न झाला असं त्यांनी थेट आरोप केला. म्हणजे शिंदेच्या पक्षावर, या पक्षातच आत्ता धंगेकर गेले. तुम्हाला लक्षात आहे? खुद्द एकनाथ शिंदे जेव्हा लोकसभेच्या वेळी कोल्हापूरमध्ये एका हॉटेलमध्ये अनेक दिवस मुक्कामाला होते प्रचारासाठी आणि त्यांनी 4-5 दिवस किंवा 3 दिवस असा मुक्काम का ठोकला, त्या हॉटेलमध्ये काय काय चाललेलं होतं, अशा प्रकारच्या शंका घेतल्या जात होत्या. त्यासंबंधी बरेच आरोपही झाले त्यावेळी. तिथे काय काय होतं, त्या हॉटेलमधनं काय कशाचं वाटप चाललेलं होतं असेही आरोप झाले. कारण त्यांना माहीत होतं की हवा प्रतिकूल आहे आणि पैसे असले तरच विजय मिळवता येईल. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. अर्जुन खोतकर हे विधिमंडळाच्या या समितीचे अध्यक्ष आणि त्यांचा जो दौरा मला वाटतं जळगावला होता, तो दौरा 7-8 महिन्यापूर्वीची गोष्ट बघा. अनेक सदस्य होते आणि खोतकरांच्या जवळच्या व्यक्तीच्याकडे प्रचंड कॅश सापडली होती. मग त्याबद्दल चौकशी करण्याची घोषणा करावी लागली, इतका मोठा आरोप झाला. अर्जुन खोतकर कुठल्या पक्षाचे? एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे.
स्वतः gulabraopatil म्हणतात की विधानसभेत पैसे वाटले म्हणून, आणि हे पैसे वाटपाचं हे प्रकार चालूच आहे. अनेक पद्धतीने हे आरोप होतात. पण मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची की निवडणूक जाहीर झाल्यावरती सामान्यपणे का 100% तुम्हाला काही नव्याने काही आमिष दाखवता येत नाही, नव्याने जाहीर करता येत नाही गोष्ट. पण आज केंद्र सरकारने आता महाराष्ट्रात आचारसंहिता लागू असताना पुण्यामध्ये 2 मेट्रो प्रकल्पांना मंजुरी दिली आणि बदलापूर ते कर्जत तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकांना मंजुरी दिली अशी घोषणा झाली. आता ही घोषणा नंतर करता आली असती त्यांना. ह्या घोषणेचं स्वागत आहे, चांगली गोष्ट आहे, काय नव्या प्रकल्पांना मंजुरी होत असेल. पण हे का झालं आता? ज्याप्रमाणे निवडणूक आचारसंहिता लागू असताना बिहारमध्ये महिलांचा पैसे वाटप चालू होतं, जी घोषणा झाली ते त्यावेळी खरं म्हणजे स्थगित ठेवायला पाहिजे होतं ते, पण नाही, याबद्दल अनेकांनी जाहीरपणे टीका केली निवडणूक आयोगावरती. आणि gulabraopatil हे बोलत असताना निवडणूक आयोग झोपले का, त्यांनी नोटीस पाठवली का त्यांना? काही होत नाही. शहाजी बापू पाटील जे आता भाजपच्या विरोधात बोंबाबोंब चालू आहे त्यांची, त्यांच्या गाडीमध्ये पैसे आहेत, त्यांच्या कार्यकर्त्याच्या गाडीत पैसे सापडले होते. काय झालं पुढे त्याचं, काय झालं? आता तुम्हाला या गोष्टी सांगतानाच तुम्हाला सांगतो की पैशाची ही जी मस्ती आहे ती फार मस्ती आहे आणि या पैशाच्या मस्तीमधनं जी वक्तव्य केली जातात ती वक्तव्य आणखीन भयंकर आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की संतोष बांगर हे कशा पद्धतीने बोलतात, किती मुजोरपणाने बोलतात. त्यांनी भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावरती महिलांच्या संदर्भात गंभीर आरोप केलेत आणि ते बोलताना किंवा भाषण करताना त्यांचे हावभाव जे होते ते भयंकर होते. दुसऱ्या एका संदर्भात त्यांचे हावभाव भयंकर होते. आणि ही जी भाषा ते करतायत किंवा कोणाला मारहाणीची भाषा ही कशात नाही येते, ही सत्तेच्या आणि पैशाच्या मस्तीमधनं येते. ही संतोष बांगर यांनी हे वारंवार त्यांच्या बाबत हे घडलेलं आहे. gulabraopatil म्हणाले भाषणामध्ये की मी तुम्हाला अनेक उदाहरणं सांगतो की बाळासाहेबांनी अनेक लहान माणसांना मोठं केलं. नारायण राणे हे कोंबडी विकायचे, भुजबळ भाजी विकायचे, बुलढाण्याचे विजयराजे शिंदे पुंगाणी वाजवायचे, असं ते म्हणाले. छोट्या छोट्या माणसांना मोठं केलं.
खुद्द गुलाबराव पाटील मला वाटतं त्यांच्या पानाची गादी होती, ठीक आहे, त्यात काहीच कष्टाने कोणी काम मेहनतीने पैसे मिळत असेल, काही चांगला व्यवसाय करत काहीच हरकत नाही. लहान माणसांचा आपण सन्मानच करतो, श्रम करतोय ना, ती गोष्ट महत्त्वाची. पण गुलाबराव पाटलांनी हे सांगायला पाहिजे की बाळासाहेबांनी तुम्हाला तुमच्यावरती हात ठेवला आणि तुम्ही बाळासाहेबांच्याच पक्षाला, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसला. उद्धव ठाकरे यांच्याबद्दल अतिशय वाह्यात विधानं केली जातात, आक्षेपार्ह शब्दात टीका केली जाते त्यांच्यावर. त्यावेळी गुलाबराव पाटलांना बाळासाहेब ठाकरे यांची आठवण येत नाही. याचं कारण काय की जिथे पैसा आणि सत्ता आहे तिथे गुलाबराव पाटील आहेत. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी आशीर्वाद दिला तो कुठल्या कामांसाठी? पैसे वाटण्यासाठी आशीर्वाद दिला होता तुम्हाला? लोकांची कामं करण्यासाठी दिला होता. हे कसले नगरसेवक आहेत? अनेक जण नगरभक्षक आहेत. हे पैसे येतात कुठून एवढे वाटायला यांच्याकडे? तुम्हाला सांगतो, आता मी तुम्हाला जी माहिती देतो आहे ती कदाचित तुम्हाला कोणी देणार नाही. राज ठाकरे एक चांगलं वाक्य त्यांनी उच्चारलं होतं की ज्या क्षणी एकनाथ शिंदे हे कार्यकर्त्यांना पैसे वाटणं बंद करतील त्या क्षणी त्यांच्या मागे कोणी कार्यकर्ता उरणारच नाही. स्पष्टपणे त्यांनी सांगितलं की पैशाच्याच बळावरती त्यांचा पक्ष उभा आहे. जेव्हा सत्ता आणि पैसा जाईल तेव्हा संपतील ते. आणि हे उघड सत्य त्यांनी सांगितलं. तुम्हाला सांगतो की जालन्यामध्ये एकनाथ शिंदेची गेल्या वर्षी सभा झाली निवडणुकांच्या वेळी, त्यावेळी तिथे सभेसाठी म्हणजे विधानसभेच्या वेळी सभेसाठी कशा प्रकारे पैसे वाटण्यात आले याचा एक व्हिडिओसुद्धा रिलीज झालेला होता. कोल्हापूरच्या सुद्धा कार्यक्रमामध्ये त्यांच्या शासन आपल्या दारी असेल किंवा एखादी सभा असेल त्यावेळीसुद्धा गाड्या भरभरून लोकांना पैसे देऊन तिथे विकत आणल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, मला आठवतं. शिक्षक मतदारसंघाची गेल्या वर्षी जी निवडणूक झाली त्यावेळी शिवसेना ठाकरे यांच्या पक्षाने शिंदेच्या कार्यकर्त्याला बकोटं त्याचं पकडलं होतं आणि पोलिसांच्या हवाली केलं होतं. तो आमदार किशोर दराडे, जे शिंदे सेनेचा आमदार, त्यांचा समर्थक, 65 पाकिटं त्याच्याकडे होती पैशाची सापडली. कशा प्रकारचं यांचं राजकारण आहे बघा. आता हे एवढे पैसे वाटतात, मी माझी देना बँक आहे, माझी देना बँक आहे, आणि मी नेहमी म्हणतो की लेना बँक असल्यामुळे त्याच्यातनं देना बँक आहे. आपण बँकेत डिपॉझिट ठेवतो आणि त्या डिपॉझिटमधून बँका आपल्याला कर्ज देतात.
आता हे डिपॉझिट जे या एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे म्हणतो मी किंवा पक्षाच्या नेत्यांकडे जे डिपॉझिट आलेलं आहे ते डिपॉझिट नाही आहे, ते डिपॉझिट म्हणजे उकळलेले आहे त्यांनी अनेक प्रकल्पांमधनं आणि ठेक्यांमधनं पैसे काढलेले. समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, वेगवेगळे रस्ते असतील, बोगदाच्या प्रकल्प असतील, अशा अनेक गोष्टींसाठी. आता gulabraopatil म्हणाले की अरे नगरविकासचं बजेट भरपूर आहे, पैसे आपण वाटणार आहोत. तर मी तुम्हाला सांगतो की 2025-26 म्हणजे या वर्षीचं महाराष्ट्राच्या नगरविकास खात्याचं बजेट 3200 कोटी रुपयाचं आहे. शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांना वाटण्यासाठी, म्हणजे त्यांच्या हातात ती पॉवर आहे आणि ते बजेट वाढलेलं आहे. MMRDA जे खातं एकनाथ शिंदेंकडे, त्याचं तर 40,000 कोटी रुपयांचं बजेट आहे. आणि त्यामध्ये मग मेट्रो असेल, सागरी सेतू, दुहेरी बोगदा, उन्नत रस्ते, हे सगळेच. गेल्या म्हणजे या सप्टेंबरमध्ये आचारसंहिता म्हणजे निवडणुका होणार माहिती होता, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 750 कोटी रुपयांचा निधी वाटप नगरविकास खात्याने केलं. नगरविकास खात्याने वेगवेगळ्या स्थानिक नगरपरिषदा, नगरपंचायती आणि आपल्या माणसांना विशेषतः हे पैसे वाटले. हे सरकारचे, तुमच्या आमच्या करातले पैसे आहेत, ते वाटताना पक्षपात केला जातो हे तुम्हाला माहिती आहे. आता बघा, दोन योजनांच्या माध्यमातून हा निधी दिला 750 कोटी रुपयाचे सप्टेंबरात वाटले. नगरविकास खात्याला पायाभूत सुविधा आणि विशेष प्रकल्पांसाठी निधी वाटप करता येतं. त्यामध्ये मग महानगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायतींमधल्या प्रभागांना निधी वाटपाचे अधिकार हे नगरविकास खात्याला म्हणजे शिंदेंच्याकडे आहेत. मोठी पॉवर आहे त्यांच्याकडे. अनेकदा त्यांचे फोनमधले संभाषण व्हायरल झाले. अरे काय तू काळजी करू नको, आपण नगरविकास खात्याच्या फंडामधनं पैसे देऊ तुम्हाला, हे करून टाक ना, असं फोनवरनं ते आदेश देत असल्याचं असे व्हिडिओसुद्धा उपलब्ध आहेत. आता तुम्हाला सांगतो की शिंदेंच्या या नगरविकास खात्यानं 3 लाखांपासून 10 कोटी रुपयांपर्यंत मग पदपथ बांधणी, सांडपाणी व्यवस्थापन, सभागृह, कुठे ग्रंथालय असेल, कुठे जिम असेल, यासाठी पैसे दिलेले आहेत. नंतर काही भागांमध्ये हिंदू स्मशानभूमींच्या देखभालीसाठी दिला आहे पैसे, पण सगळ्यात जास्त निधी ठाण्याला दिला 61 कोटी रुपये, कारण ती एकनाथ शिंदे यांच्या ताब्यात आहे. साताऱ्यामध्ये नगरपरिषद आणि परिषदा मोठा निधी दिला आहे, ते शिंदेंचं मूळ गाव आहे, तुम्हाला माहिती आहे. तिथे शंभूराजे वगैरे त्या भागातले आहेत, त्यांच्या अगदी जवळचे सहकारी. त्यानंतर मुंबईतल्या शिवसेनेच्या अनेक आमदारांच्या मतदारसंघांना मोठा निधी दिलेला आहे. बहुसंख्य मतदारसंघांना त्यांच्या प्रत्येकी 4 कोटी रुपयांचा निधी दिला. प्रत्येकी 4 कोटी रुपये. काही निधी भाजपच्याही लोकांना दिला त्यांनी. आणि शिंदे मुख्यमंत्री असताना नगरविकास खात्याकडून शिवसेना आमदारांना भाजपच्या आमदारांपेक्षा जास्त निधी मिळत होता, हे भाजपचेच आमदार सांगतात. पैसा फेको, वोट दे दो, हे उघड उघड यांचा पूर्णपणे गणित आहे. आणि या पैशाच्या बळावरती या निवडणुका जिंकण्याचा शॉर्टकट त्यांना मिळालेला आहे. पैसे कोणाचे? तुमचे, आमचे. ते फक्त, पण तुम्ही म्हणाल की अरे चांगल्या कामाला देतात ना ते, पण ते ही का ह्या जे पैसे दिले जातात त्यापैकी किती खर्च होतात, कमिशन किती उकळलं जातं, कामाची क्वालिटी कशी असते, हे सगळे प्रश्न आहेत. शिवाय आपल्या चेल्या चपाट्यांनाच पैसे जास्त दिले जातात आणि या बळावरती तुमच्या पैशातनं ते निवडून येतात, तुमच्या पैशातनं ते निवडून येतात. ते निवडून येता आल्यानंतर त्यामधलं कट भरपूर असतो अनेकांचा. मालामाल, मालामाल विक्री, मालामाल विक्री, हा मालामाल विक्री हा आठवडा. पुढच्या निवडणुका मुंबई महापालिकेच्या, ठाण्याच्या येतील तेव्हा तेव्हा मालामाल परत. हा माल आहे. म्हणजे याच्यामध्ये कसं होतं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या करदात्यांचा पैसा आणि त्यापैकी हा विषम पद्धतीने खर्च केला जातो. म्हणजे जिथे त्यांच्या जवळची माणसं असते त्यांनाच तो पैसा मिळतो. 10 रुपये, 100 रुपये जर पैसा असेल त्याच्यामधली कामं जी असतात 30-40% इतकीच होतात. 60% पैसा अनेकदा खाल्ला जातो. कामांचा दर्जा खराब असतो. तुम्हाला माहिती आहे, अटल सेतूपासून त्या ठाण्याचा घोडबंदर रस्ता, अनेक ठिकाणची, मुंबईतल्या अनेक ठिकाणी भयंकर कामं आहेत, बोगस कामं केलेली आहेत त्यांनी. आणि परत माझी देना बँक आहे म्हणतात ते. आणि तुमची देना बँकेची आम्हाला काही गरज नाही आहे. आम्हाला चांगल्या प्रकारची बँक पाहिजे. रिझर्व्ह बँक, स्टेट बँकेवरती जसा आमचा विश्वास आहे तशी बँक पाहिजे. तशी नाही आहे तुमची बँक. जे लोक भ्रष्ट आहेत आणि आम्ही तुम्हाला देतो असं म्हणतात ते तुमचे पैसे आहेत, ही लबाडी आहे त्यांची. आणि ज्या प्रकारे हा जो माज आहे सत्तेचा, gulabraopatil यांच्यासारख्यांच्या भाषेचा जो माज आहे, जो दर्प आहे, तो घृणास्पद आहे. निवडणूक आयोगाने याची दक्षता घेतली पाहिजे आणि मतदारांनी अशा यांना जागा दाखवून दिली पाहिजे. पहिली गोष्ट, हे भयंकर चाललेलं आहे महाराष्ट्रामध्ये. लोकांना संताप कसा येत नाही, मतदार उसळी खवळत कसे नाही?
काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये हे? काय भाषा काय, काय माच काय त्यांचा, हाणामारे काय करतायत एकमेकाशी, गलिच्छ कसं बोलतायत एकमेकाबद्दल. हे भयानक चाललेले महाराष्ट्रामध्ये, रसातळाला गेलेले राजकारण, चिखलात गेलोय आपण सगळे. हे थांबलं पाहिजे. म्हणून मी हे बोलतोय. तुमच्या मनात अशीच भावना असेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. मतदारांनी विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे, ऊतमात करणाऱ्यांना जागा दाखवून दिली पाहिजे, एवढंच मला सांगायचं आहे. तूर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.